मित्रांनो, आज कुणी जात्यात आहे तर कुणी सुपात आहे आणि कुणी बारदाण्यात निवांत आहे. पण जो बारदाण्यात निवांत आहे, जो सुपात येणार आहे आणि सुपातला कधी जात्यात जाईल भरडण्यासाठी याचा नियम नाही. तेव्हा जो निवांत बारदाण्यात आहे आणि जो सुपातनी उडतो आहे यांनी नक्कीच विचार करायला पाहिजे की एक दिवस आपल्यालाही जात्यातच भरडल्या जावं लागणार. हे उदाहरण मी सहज दिलं आहे. पण मित्रांनो, विषय असा आहे, आता जिथं मी उभा आहे ना, हे आमच्या गावचं धरण आहे. धरणाच्या परिसरात मी उभा आहे आणि इकडे आलं म्हणजे निवांत खूप चांगलं प्रसन्न वाटते, गार हवा भेटते. पण जेव्हा इथं आल्याच्या नंतर एक धडकी बसते कधी कधी मनातनी, कारण काही प्रकरण जर आपण काही बातम्या न्यूज ऐकतो ना, त्या न्यूज आणि त्या त्या संदर्भातल्या न्यूज जर ऐकल्या, बातम्या ऐकल्या तर आपल्याला सुद्धा नक्कीच धडकी बसते. कारण पिढ्यान पिढ्याच्या नंतर आता कुठं सिंचनाच्या शेती वगैरे आम्हाला कुठंतरी स्वाद चाखायला भेटतो, स्वाद भेटतो सिंचनाचा. त्याच्यामुळे हे असं आमचं अबाधित राहायला पाहिजे. कारण मित्रांनो, आज जी काही न्यूज पाहण्यात आली आणि जी काही बातम्या, ज्या बातम्या आपल्याला दिसतात शेतकऱ्याच्या संदर्भातल्या, आणि जेव्हा शेतकऱ्याच्या संदर्भातली कोणती बातमी येते त्यावेळेस आपलं बोलणं हे अनिवार्य असते. तर विषय असा आहे मित्रांनो, आज एक बातमी, कालपासून एक बातमी बघतोय, ती म्हणजे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्याच्या आंदोलनाची. तर त्या आंदोलनाची बातमी अशी आहे की पुरंदरमध्ये, पुरंदर तालुक्यातनी जवळपास 7 गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या विमानतळासाठी हस्तांतरित करण्याचा तो विषय आहे. त्याच्यामुळे तिथले शेतकरी पेटून उठले आणि त्यांनी आंदोलन उभं केलं की आमच्या जमिनी जगण्यासाठी आमचा तो आधार आहे. आणि मित्रांनो, आपण आपल्या शेतीला शेतमावली म्हणतो. तुम्ही एक गाणं ऐकलं असेल, धरणी आईची माया कशी जाईल वाया. धरणी म्हणजे ही शेती जी आहे एक माया लावणारी आहे, माया आहे आपल्यासाठी, माया आहे, माता आहे, माऊली आहे. त्याच्यामुळं एक नातं जे आहे शेतीचं आणि शेतकऱ्याचं, हे लेकराचं आणि मायचं आहे. त्याच्यामुळे कुठलाही शेतकरी आपली जमीन कुण्या मग शासनाच्या प्रकल्पाला असो का कोण्या कंपनीच्या प्रकल्पाला असो, तो द्यायला तयार नसतो कदाचित काही. कारण शेतकरी आहे ना, शेतकरी कधीच जमीन विकून वेगळं काहीतरी करू बक्कळ पैसा भेटल्यावर, हा विचार सहसा शेतकरी करत नाही, सहसा म्हणतो. त्याच्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना त्यांची जी शेतीवाडी आहे, तिथली जी शेती आहे, 2 एकर 4 एकर जे काही असेल ती त्यांची जमीन सुपीक आहे, सिंचनाची सर्व सोयी सुविधा असलेली जमीन आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या मनाजोगे उत्पन्न त्या शेतीत निघते. त्यामुळे ते त्यांचा जगण्यासाठी तो एक आधार आहे, म्हणून त्यांना ते जमीन त्या प्रकल्पाला म्हणजे त्या विमानतळाला देण्याच्या मानसिकतेत ते लोक नाही आणि ते जमीन वाचवासाठी म्हणून त्यांचा तो लढा आहे. परंतु मित्रांनो, सरकारनं, प्रशासनानं तिथल्या त्यांच्या आंदोलनावर एवढा घाला घातला की बंबाळ असा रक्तबंबाळ केलेले लोक आम्ही पाहिले. मी अशी बातमी सुद्धा आहे की एका म्हातारीचा सुद्धा जीव गेला, अशी बातमी आहे. खरी आहे की कुठे माहीत नाही, पण त्या आंदोलनाचे फोटो व्हिडिओ जर पाहिले तर शेतकऱ्यावरील तो अन्याय हा स्पष्ट दिसते. कारण मित्रांनो, आजच्या काळात या देशातल्या धन्नाशेटांचा सर्वात जास्त जर डोळा असेल तर शेतकऱ्याच्या जमिनीवर आहे. जरी सरकारचा विमानतळ असेल पण ते कोणत्या धन्नाशेटाच्या ताब्यात जाईल, त्याचा ठेका कोणत्या धन्नाशेटाला भेटेल, हे काही तुम्हाला सांगण्याची एवढी फारशी गरज वाटत नाही, कारण आपल्याला माहीत आहे, हे सर्वत्रच आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतीवर धन्नाशेटाचा डोळा आणि शासनाचाही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यासाठी मित्रांनो, आपली शेती वाचली पाहिजे. यासाठी जर शेतकऱ्यांच्या आंदोलनावर किंवा शेतकऱ्याला रक्तबंबाळ व्हायला लागत असेल, त्यांचा जीव जात असेल, तर शेतकऱ्यांनी हा विषय नक्कीच समजून घेण्यासारखा आहे.